मेतकेतील क्रेटा कार फोडून दागिन्यांची चोरी उघड, 53,42,000चा मुद्देमाल जप्त. मेतके तालुका कागल येथील सत्यवादेवी मंदिराशेजारी उभी असलेल्या क्रेटा कारची काच फोडून दागिने व रोख रक्कम चोरी करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने अटक केली. 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 ते 7 दरम्यान MH 14 KN 8810 क्रमांकाच्या कारची पाठीमागील काच फोडून डिक्कीतील सुमारे 29,73,000चा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. या प्रकरणी सौ वृषाली विजयकुमार धुमाळ, राहणार फुलेवाडी, करवीर यांच्या फिर्यादीवरून मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार पोनी सुशांत चव्हाण यांच्या पथकाने सीसीटीव्ही व तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करत दावणगिरे, कर्नाटक येथील वीरेश नागारजाप्पा, वय 44 यास अटक केली. आरोपीकडून 345.250 ग्रॅम सोन्याचे व 303.020 ग्रॅम चांदीचे दागिने, कार व इतर मालमत्ता असा एकूण 53,42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी व जप्त माल पुढील कारवाईसाठी मुरगुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.